नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि काव्या बाहेर निघालेले असतात आणि तेवढ्यात मात्र इकडे पार्थला फोन करायचा असतो, परंतु त्याचा फोन हा स्विच ऑफ झालेला असतो. त्यामुळे तो म्हणतो की तुमच्या आईबाबांच्या घरी जाऊन ऑफिसला जायला मला उशीर होईल, तोपर्यंत मला ऑफिसमध्ये फोन करून सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या फोनवरनं मला एक फोन लावून देतात का? तर तेव्हा आता इकडे काव्या होकार देते आणि त्यानंतर मात्र हळूहळू पार्थ नंबर सांगू लागतो आणि त्यानंतर आता तिच्या लक्षात येतं की हा नंबर मात्र जीवाचा आहे. त्यामुळे ती खूप घाबरते, कारण त्याच्यावर जीविका नाव असतं. तर तेव्हा तो विचारतो, लावता आहे ना फोन? तर ती म्हणते, हो जरा माझ्या फोनमध्ये प्रॉब्लेम येतो आहे, लावते मी दोन मिनिटं. आणि ती पटकन आता जीवाचा नंबर डिलीट करते आणि त्यानंतर मात्र फोन लावून देते. आणि बराच वेळ फोन उचलत नसल्यामुळे इकडे आता पार्थ चिडतो, खूप महत्वाचं एक तर मला निरोप द्यायचा आहे, हा मुलगा फोन का नाही उचलत आहे? तर तेव्हा ती म्हणते, कुठे कामात असतील ते. आणि तेवढ्यात मात्र आता लगेचच तो म्हणतो, द्या इकडे आणि फोन जरा स्पीकरवर ठेवा. आणि तेवढ्यात मात्र खूप वेळा फोन येतो आहे हे बघून आता दुसरीकडे जीवा पण संतापतो आणि रागाने फोन उचलून बोलतो, तुला सांगितलं ना एकदा सगळं संपलं आहे, कशाला पुन्हा पुन्हा फोन करते आहे? आणि आता पुढे काही बोलायच्या आधीच मात्र आता इकडे काव्या प्रचंड घाबरते आणि पार्थला मात्र काही कळतच नाही. त्यामुळे तो म्हणतो, जीवा कोणाशी बोलतो आहे तू? तर आता इकडे जीवाच्या लक्षात येतं आणि तोही जोरात घाबरून म्हणतो, दादा तू? तर तेव्हा तो म्हणतो, अरे कोणाशी बोलतो आहे एवढं चिडून? तर मग आता तो सांगू लागतो, अरे दादा ते काय ना अननोन नंबर होता आणि ते बँकेवाले सगळे सारखे फोन करत होते, क्रेडिट कार्डचं बॅलन्स बाकी आहे, बॅलन्स बाकी आहे. मी त्यांना तेच सांगतोय की सगळं संपलं आहे, तरी पुन्हा पुन्हा फोन करता आहे. तर मग पार्थ म्हणतो, ठीक आहे, पण एवढं ओरडून बोलत जाऊ नको, तब्येतीसाठी चांगलं नाही ते. आणि निरोप द्यायला सांगतो ऑफिसमध्ये, माझा फोन स्विच ऑफ झाला म्हणून मी तुला फोन केला. तर तेव्हा तो म्हणतो, हो का दादा, मग तू दुसऱ्या कोणाच्या तरी नंबरवरनं फोन केला का? आणि हे ऐकून आता काव्या पुन्हा एकदा दुखावते. त्यानंतर तो होकार देतो आणि तो म्हणतो, हो पण हा काव्याचा नंबर आहे, तुझ्याकडे नंबर नाही का? तुम्ही लग्नात एकत्र तयारी केली, मला वाटलं नंबर तरी असेल तुझ्याकडे. ठीक आहे, आपला फोन झाला ना की हा नंबर सेव्ह कर. तर तेव्हा जीवा होकार देतो. त्यानंतर फोन ठेवल्यावर मात्र आता कविराज हे नाव डिलीट करून आता जीवा मात्र काव्या पार्थ देशमुख असं नाव त्याच्या फोनमध्ये सेव्ह करतो. दुसरीकडे मात्र आता मिथुन मानिनीने सांगितलेलं काम केलेलं असतं आणि तो सगळ्यांना आवाज देतो. त्यानंतर मात्र ते दोघेही येतात आणि त्यानंतर मानिनीने फोटो फ्रेम बनवायला सांगितलेले असतात. तेव्हा फोटो फ्रेम बघून दोघेही जण खूप खुश होतात. पण तुम्ही हे का बनवायला लावलं, मला ते कळलंच नाही. तेव्हा ती सांगते, एका गोष्टीची सवय होण्यासाठी ती समोर असायला हवी आणि हळूहळू ती होईल हो. तर त्यानंतर मात्र ती म्हणू लागते की मला खात्री आहे नंदिनीला आणि पार्थला हे बघून चांगलंच वाटणार आहे. जीवाला वाटणार नाही पण तो आपल्यासमोर काही बोलणार नाही. आणि काव्या आणि काव्याच्या पुढे बोलायला लगेचच मिथून म्हणतो बापरे ते तर म्हणजे सुतळी बॉम्ब सारखं आहे, हातात घेतल्यावर कुटेल का फेकल्यावर कुटेल काही सांगताच येत नाही, म्हणून सगळेजण लगेच हसू लागतात. इतक्यात आता पार्थला आणि जीवाला विक्रांत आवाज देतो तेव्हा मानिनी म्हणते पार्थ नाहीये पण जीवा आहे घरात. मग जीवा खाली उतरून येतो. जीवाला फ्रेम दाखवल्यावर जीवा फक्त फ्रेम बघतो आणि चांगली आहे एवढंच बोलतो. त्यानंतर मात्र पार्थ आणि काव्या पण येतात. विक्रांत त्यांनाही बसायला लावतो पण काव्या बसत नाही. पार्थ बसल्यावर मात्र त्याला फ्रेम दाखवायली. मग ते सांगतात की कशी आहे, तर तो म्हणतो हो छान आहे. आणि आता त्यानंतर त्यांना दोघांच्या रूममध्ये ती फ्रेम लावायला लावतात. इकडे आता पार्थ रूममध्ये जाऊन सुद्धा ती फ्रेम बघत बसतो आणि त्याला आनंद झालेला असतो. तो म्हणतो काव्याला दाखवतो आणि तो आवाज देणारच असतो. इतक्यात परत म्हणतो नको, पुन्हा कशा रिएक्ट होतील हे सांगता येत नाही, म्हणून तो ती फ्रेम तशीच पालथी करून ठेवतो. दुसरीकडे आता इकडे रूममध्ये जाऊन जीवा सुद्धा ती फ्रेम बघतच असतो आणि इकडे बराच वेळ तोही ती फ्रेम बघत असतो. त्यानंतर मात्र आता रूममध्ये फ्रेश होऊन काव्या येते आणि नंबरकडे लक्ष जातं. मला तर खरं तुझं नाव असं सेव्ह करायचं होतं पण नियतीनं आपल्याला अगोदरच वेगळं केलं म्हणून ती रडू लागते आणि किचनमध्ये जाऊन कॉफी बनवणार इतक्यात तिचं लक्ष तिथल्या फ्रेमकडे जातं. त्यामुळे ती फ्रेम बघून आता चिडते आणि फ्रेम उलटी करून ठेवते जी टेबलवर पार्थनी व्यवस्थित ठेवलेली असते. दुसरीकडे जीवा मात्र आपल्या डाय ड्रेसिंग टेबलवरती फ्रेम ठेवतो पण ती मात्र तो उभी करून ठेवतो पण तीही डोकं खाली आणि अशी उलटी फ्रेम करतो. त्यामुळे आता तो तिथून निघून जातो. इकडे काव्या किचनमध्ये येते आणि कॉफी बनवते. तेवढ्यात तिथे रम्या येते आणि पुन्हा तिची काळजी करू लागते. तर आता ती तिच्यावर चिडते आणि इतक्यात तिचा फोन वाजतो म्हणून ती घ्यायला जाते. तर आता मात्र ती अजून चिडते. त्यामुळे ती म्हणते तुझी खोटी काळजी दाखवणं बंद कर, तुझी खोटी काळजी या कॉफी सारखी आहे, अगदी बेचव, ती मला नको आहे. आणि अशी चिडून तिथून निघून जाते. त्यामुळे रम्या म्हणते हिला काय होतं नेहमी काही कळतच नाही, एवढं काय हिच्या फोनमध्ये की हिला इतका राग आला. दुसरीकडे नंदिनी जेव्हा घरी येते तेव्हा मात्र रूममध्ये आल्यावर तिचंही लक्ष फ्रेमकडे जातं आणि फ्रेम अशी उलटी बघून तिलाही काही कळत नाही म्हणून ती हातामध्ये घेते आणि ती फ्रेम बघून ती खूप खुश होते. इतक्या दिवस या रूममध्ये येऊन काहीतरी कमी आहे असं वाटत होतं पण आता खरंच ही रूम अगदी आपलीशी वाटते आहे. आणि त्यानंतर मात्र ती ती फ्रेम सरळ करून व्यवस्थित ठेवते. दुसरीकडे पार्थही पुन्हा रूममध्ये येतो. त्याला ही फ्रेम पालथी दिसते म्हणून तो म्हणतो ही कोणी असं केली, चुकून झाली असेल, पडली असेल म्हणून तो पुन्हा सरळ करतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात काव्या पुन्हा येते आणि ती फ्रेम सरळ बघून ती अजून चिडते आणि आता जोरातच पार्थला आवाज देते की कोणी केलं हे असं, मी सरळ नव्हती केली, मी पालथी केली होती ना. तर तेव्हा तिला पार्थ सांगतो जरा हळू बोला, पण ती हळू बोलत नाही. त्यामुळे आता घरातले सगळेजण तिथे जमा होतात आणि काव्याचा आवाज ऐकून मात्र आता पुन्हा घरामध्ये सगळा गोंधळ येतो आणि सगळे घरातले जमा होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या विचारू लागते की कोणी केलं हे, तर तेव्हा मात्र मिथुन सांगतो की मी बनवली ही फ्रेम. तर पुढे मानिनी काही बोलणार इतक्यातच लगेच ती बोलते की पण मी सांगितलं होतं त्यांना फ्रेम बनवून आणायला, त्यांची चूक नाहीये. तर तेव्हा आता काव्या म्हणते, मानिनी काकू तुम्ही तर घरातले सगळ्यात समजूतदार व्यक्ती आहात ना, मग तुम्ही स्वतःची आणि सगळ्यांची समजूत का नाही काढत की हे लादलेलं लग्न आहे, हे टिकणार नाही म्हणून. आणि त्यामुळे आता ती असं बोलल्यामुळे नंदिनीला आता प्रचंड राग येतो आणि नंदिनी तिच्या समोर जाऊन उभी राहते आणि तिला म्हणते, काव्या बस झालं, ते आपल्या सासूबाई आहे आणि ही बोलायची पद्धत नाहीये. तू जेव्हा जेव्हा चुकशील ना तेव्हा तेव्हा मी तुझी मोठी बहीण म्हणून तुला तुझी चूक आणून देईल नेहमीच, हे लक्षात ठेव. आणि आता मात्र नंदिनी काव्याला खूपच ओरडते आणि हे बघून मात्र आता तिथे उभ्या असलेल्या घरातल्या सगळ्यांनाच काय चाललं आहे हेच कळत नाही, कारण प्रत्येक गोष्टीला काव्या ही विचित्र रिॲक्ट करत असते, परंतु नंदिनी सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करून पुढे चालत असते. दुसरीकडे पार्थही हळूहळू एक्सेप्ट करत असतो. जीवालाही मात्र हे लग्न मान्य नसतं, परंतु तो काही रिॲक्ट करत नसतो, तो आपला शांत असतो. त्यामुळे ह्या लग्नामुळे चौघांच्या आयुष्यामध्ये गोंधळ तर असतो, पण तो वेगवेगळ्या पद्धतीने असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.